तिचा पी एच म्हणजे काय, पी एच वाढला तर काय करायचं, कमी झाला तर काय करायचं. मी माती परीक्षण केलेलं नाही, पण माझ्या जमिनीचा पी एच वाढला हे मला कोणीतरी सांगितले आणि मी कोणत्या पद्धतीचे खत दिले पाहिजे आणि तो मी पी एच कसा कमी करता येईल मला आणि माझ्या टाकलेल्या पिकांना जी लागवड आहे ती कशी उचलून देण्याचं काम करत असतो, म्हणजे कशी उचलून दिली पाहिजे आणि कोणत्या प्रकारची खतं टाकली पाहिजे. आता मातीचा पी एच म्हणजे पोटॅशियम हायड्रो हायड्रोजनची कंडिशन आहे. तो पी एच जर आपल्या मातीचा वाढला असेल तर झिंक, फेरस, कॉपर ह्यासारखी जी खतं असतात ती पिकांना उचलून देण्यात देता येत नाहीत पी एच वाढल्यामुळं, आणि त्यामुळे पिकं पिवळे पिवळे पडतात पिकं आणि पिकांची वाढ खुंटते. आता पी एच कमी करायचा म्हणला तर आपल्याला काही मार्केटमध्ये काय काय अवेलेबल आहे, तर पी एच कमी करण्यासाठी पी एच बॅलेन्सर भरपूर प्रमाणात मिळू शकतात तुम्हाला मार्केटमध्ये आज, पण ते तात्पुरते आहे या पिकामध्ये माती परीक्षण न करता. तर तुम्ही ट्रायकोडर्मा घेऊ शकता. के एम बी म्हणजे स्पोरजच्या पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया घेऊ शकता तुम्ही, त्याच्याबरोबर गूळ घेऊ शकता, त्याच्याबरोबर तुमचं दूध होऊ शकतो, त्याच्याबरोबर शेणखत आहे, सेंद्रिय खत आहे, तुमचं कोंबड खत आहे, गांडूळ खत आहे, हे जरी टाकलं तर पी एच आपल्या मातीचा कमी होत असतो. आता तुम्ही म्हणशील की मग ट्रायको आणि के एम बीच्या बॅक्टेरियाने काय पी एच कमी होणार आहे, तर त्याचं मी सायंटिफिक जरा शास्त्रीय रसायन के एम बीचे जीवाणू सोडल्या सोडले तर काय होतं आहे, ऑर्गॅनिक ॲसिड हे जीवाणू आपल्या जमिनीमध्ये एक प्रकारचा स्राव सोडत असतात. आता हे स्राव सोडल्यामुळं पी एच तर कमी होतच, त्याच्याबरोबर काय होतं की हे झिंक रिलीज होतो, तुम्ही जो जमिनीत टाकलेला झिंक आहे तो रिलीज होतो आणि झिंक रिलीज झाल्यामुळं पोटॅश आपोआप उचलाय पिकं उचलायला सुरुवात करतात. ट्रायकोडर्मा जरी आपल्याला शंभर ग्रॅम जरी सोडला, ते दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण करून जर आपल्या जमिनीमध्ये सोडलं ठिबकद्वारे आपल्या जमिनीमध्ये स्राव सोडत असतात, त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला जमिनीचा पी एच कमी होतो. हे बुरशीनाशक आहे, गेल्या वेळेला मी ट्रायकोडर्मा संदर्भातली माहिती सांगितलेलीच आहे आणि ह्याच्यामुळं पी एच कमी होण्यास मदत होत असते. आता त्याच्याबरोबर पी एच कमी करायला आणखीन तुम्हाला काही करता येईल उपाय, तर शेणखत आहे, सेंद्रिय खत आहे, गांडूळ खत आहे, कोंबड खत आहे, ह्याच्यामुळे सुद्धा पी एच कमी होतो. आणि चौथी गोष्ट अशी आहे की जर एकरी तुम्ही दोन किलो गुळाचं जर पाणी सोडलं दोनशे लिटर बॅलरमधनं तर ते जीवाणू सक्रिय होतात आणि त्याच्यामुळे सुद्धा पी एच आपल्या जमिनीचा कमी होऊ शकतो. आणि पी एच जर कमी झाला तर आपण टाकलेली सर्व रासायनिक खतं आहेत ते पिकं उचलतात आणि पिकं निरोगी आणि सदृढ अवस्थेत.